आजही समाजात एक मुलगी म्हणून जगणं किती कठीण आहे हे आपण पाहतोच, पण योग्य संगत, मेहनत, शिकण्याची जिद्द या गोष्टींमुळे अशक्यही शक्य होऊ शकतं. आणि याचाच आदर्श उदाहरण म्हणजे भंडाऱ्याची रमाबाई चव्हाण. दिवसभर काम, रात्रभर अभ्यास करून स्वतःच्या पायावर उभ्या राहणाऱ्या चिमुकल्या रमाबाईनं भटक्या आणि शिक्षणाचा गंधही नसणाऱ्या नाथजोगी समाजासाठी नवा अध्याय लिहायची सुरुवात केली आहे. पाहूया.
शिक्षण घेणं ही काळाची गरज आहे, पण सर्वाधिक तरुणांचा देश म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारतात आजही अनेकांना शिक्षणासाठी संघर्ष करावा लागतो. मुलींसाठी तर हा मार्ग अधिकच खडतर. अनेक गोष्टींशी झगडून नेटाने पुढे जाऊ शकणाऱ्या मुली अगदी थोड्या उरतात आणि अशाच मुलींपैकी एक आहे लाखांदूरच्या कोदामेंढी गावातली रमाबाई चव्हाण. शिक्षणापासून कोसो दूर असलेल्या आणि उदरनिर्वाहासाठी भिक्षा मागणाऱ्या नाथजोगी समाजातील रमाबाईनं दहावीत एकसष्ट टक्के मार्क मिळवले. महत्त्वाची बाब म्हणजे पहिल्याच प्रयत्नात यश मिळवणाऱ्या रमाबाईकडे परीक्षेच्या आदल्या दिवसापर्यंत पुस्तकही नव्हतं.
मला ह्या शिक्षणाच्या मार्गी लागा लागायचा लई संघर्ष उचलणं पडला. माझ्याकडं दहावीची परीक्षा द्यायला जात होतो तर माझ्याकडं अभ्यास करायला पुस्तकं नव्हती. मग हे आमचे वडसकर सर यांनी मला रात्रीच्या नऊ वाजे पुस्तकं आणून दिली. त्या पुस्तकावर मी अभ्यास करून आज दहावी पास झालो. मला अजून पुढे शिकायचं आहे. मला माझ्या समाजासाठी काही ना काहीतरी बनायचं आहे.
ज्या नाथजोगी समाजात मुलीच्या शिक्षणाला प्रचंड विरोध होतो, त्या विरोधाला डावलून यशाची एक एक पायरी चढणाऱ्या मुलीला पाहून आईचाही ऊर अभिमानाने भरून येतो.
आमच्या जातीमध्ये कोणत्याच मुली नाही शिकल्या. बरं, मी स्वतः उरी हात लावून माझी मुलगी शिकवासाठी मी समोर खूप मोठं प स्वप्न पाहत आहे.
घर सोडा, ज्या समाजातही कुणी फारसं शिकलेलं नाही त्या नाथजोगी समाजातून दहावी पास होणारी रमाबाई पहिलीच मुलगी आहे.
नाथजोगी समाजातली पहिली मुलगी दहावी पास झालेली आहे. तिला दहावीमध्ये शिक्षण घेण्यासाठी खूप संघर्ष सहन करावा लागला. तिला नाथजोगी समाज हा वाईट दृष्टिकोनानं बघत होता. तिला दहावी शिकत असताना पुस्तकंसुद्धा नव्हती. मग तिला कुठून तरी पुस्तकाची मदत आम्ही करून दिली. त्या माध्यमातून ती मुलगी नाथजोगी अभ्यासिका केंद्र कोदामेंढीमध्ये रात्री दोन दोन वाजेपर्यंत अभ्यास करत होती.
रमाबाईचं हे यश म्हणजे खरोखरच सर्वांसाठी एक आदर्श उदाहरण ठरू शकतं आणि या यशाचं अप्रूप तिच्या शिक्षकांनाही आहे.
नाथजोगी समाजाची जी विद्यार्थिनी आहे कुमारी रामबाई घनसूर चव्हाण, या विद्यार्थिनीनं प्रथमच नाथजोगी समाजामधून दहाव्या वर्गाची बोर्डाची जी परीक्षा आहे ती परीक्षा उत्तीर्ण केली आणि आपल्या समाजाचं तसंच आमच्या शाळेचं तिनं नाव उज्ज्वल केलं.
शहरी भागात पालक आपल्या पाल्यांसाठी खाजगी शिकवणी लावून देतात, मात्र शिक्षणाचा गंधही नसणाऱ्या नाथजोगी समाजातील रमाबाईनं केवळ जिद्द, आत्मविश्वास आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाच्या जोरावर हे यश मिळवलं. आणि रमाबाईच्या या यशाने नाथजोगी समाजातील मुलींच्या शिक्षणाचा निश्चितच नवा अध्याय लिहिण्यास मदत होईल यात शंकाच नाही. Prashant Desai, A B P Majha, Bhandara.
तेव्हा रमाबाईची जिद्द पाहिली तर तिचं कौतुक करावं हे तितकंच कमी आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.